पक्ष कोणताही असो, त्या पक्षाला त्या पक्षाच्या नेत्याने दिलेला उमेदवार जर आवडला नाही किंवा त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची अशी इच्छा असली की आता बदल झाला पाहिजे, तोच तो उमेदवार नको, अशीच परिस्थिती लातूरची झाली आहे. आणि लातूरचे जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे माननीय sudhakarshrungare यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिल्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्येच मुळात असंतोष निर्माण झाला आहे आणि परिणामी निवडणूक होण्या अगोदरच, मतदान होण्या अगोदरच या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि त्यांचे सोबतचे कार्यकर्ते पराभव महसूस करत आहेत किंवा तशा बॉडी लँग्वेजनं सध्या ते मतदारसंघामध्ये फिरत आहेत. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, ज्या दिवशी लातूरचे भारतीय जनता पार्टीचे खासदार sudhakarshrungare यांना पक्षाने उमेदवारी जाहीर केली त्या दिवशी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यांच्या घरातल्या कुटुंबातल्या लोकांचा तो व्हिडिओ होता आणि कुटुंबातले सगळे सदस्य अगदी एकमेकांना मिठ्या मारून आनंदानं हा हा निर्णय, पक्षाचा निर्णयाचं स्वागत करत होते की पक्षाने आपल्याला पुन्हा एकदा उमेदवारी दिलेली आहे आणि हा आनंद संपूर्ण लातूरकरांनी पाहिलेला होता. आणि हा व्हिडिओ व्हायरल झाला त्या दिवसापासूनच लोकांच्या कमेंट चालू झाल्या होत्या की तुम्ही कितीही आनंद साजरा केला असला तरी आता दुसऱ्यांदा तुमचं संसदेमध्ये पुन्हा जाणं अत्यंत अवघड आहे. अगदी अगदी पहिल्या दिवसापासून, म्हणजे ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्या दिवसापासून अशा पद्धतीचं वातावरण लातूरात बघायला मिळालं. आणि इकडे जेव्हा काँग्रेस पक्षाने डॉक्टर shivajikalage यांची उमेदवारी फायनल केली तेव्हापासून तर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार विजयी होईल असं विधान त्यांच्या कार्यकर्त्याकडून सुद्धा ऐकायला मिळणं शक्य अशक्य होऊ लागलं. अशीच परिस्थिती झाली आहे मित्रांनो. latur लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये latur शहर, latur ग्रामीण हे दोन विधानसभा मतदारसंघ आहेत. निलंगा, उदगीर आणि अहमदपूर हे तीन मतदारसंघ, असे पाच, आणि नांदेड जिल्ह्यामधला लोहा आणि कंधार असे सहा विधानसभा मतदारसंघाचा हा अत्यंत मोठा जिल्हा आहे. वीस लाखापेक्षा अधिक या मतदारसंघामध्ये मतदान आहे आणि गेल्या निवडणुकीमध्ये sudhakarshrungare प्रचंड मताने विजयी झाले होते. आणि लातूरमध्ये आता भारतीय जनता पार्टीचीच जणू लाट आहे.
अशा थाटामध्ये त्यांनी पुन्हा एकदा पक्षाकडून उमेदवारी पदरात पाडून घेतली खरी, परंतु त्यांनी कधीही या गोष्टीचं आत्मपरीक्षण केलं नाही, स्वतः खासदारांनी केलं नाही किंवा उमेदवारांनी केलं नाही की लातूरच्या जनतेने मला एकदा संसदेमध्ये त्यांचा प्रतिनिधी म्हणून पाठवल्यानंतर पाच वर्षामध्ये आपण संसदेमध्ये एकदाही आपलं तोंड उघडलं नाही, एकाही विषयावर आपण संसदेमध्ये बोललो नाही किंवा लातूरचा खासदार म्हणून स्वतःच्या जबाबदारीवर latur जिल्ह्याच्या विकासासाठी एक काम सुद्धा आपण नीटपणे करू शकलो नाही. या सगळ्या गोष्टी राहिल्या बाजूला, परंतु एक खासदार म्हणून किमान latur मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण फिरकलो सुद्धा नाही. साडेचार वर्ष लातूरचे खासदार कुठे आहेत असा प्रश्न उपस्थित होऊ लागला किंवा खासदार दाखवा आणि हजार रुपये मिळवा अशा जाहिराती समाज माध्यमांवर पाहायला मिळाल्या. असे हे sudhakarshrungare आणि त्यांना पुन्हा एकदा पक्षाने उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या प्रचारात देशाचे नेते स्वतः नरेंद्र मोदी हे लातूरला येऊन गेले, त्यांची प्रचंड मोठी सभा झाली. परंतु सभेनंतर काही वातावरण बदलेल, सभेनंतर लोकांच्या काही भावना भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या होतील असा जो कयास sudhakarshrungare यांचा आणि त्यांच्याबरोबर असलेल्या मुठभर भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा, मी शब्दप्रयोग केला आहे मुठभर भारतीय जनता पार्टीचे लोक, कारण भारतीय जनता पार्टी अर्ध्यापेक्षा अधिक भारतीय जनता पार्टीचे लोक sudhakarshrungare यांच्यापासून या निवडणुकीमध्ये दूर आहेत आणि हे वास्तव आहे. आता हे वास्तव स्वीकारायचं का नाही स्वीकारायचं हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु भारतीय ज्यांना sudhakarshrungare यांना निवडून आणण्यासाठी ज्या कार्यकर्त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये जीवाचं रान केलं होतं असे सगळे कार्यकर्ते आज या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये घरी बसून आहेत किंवा असतीलच बाहेर, तर एखाद्या सभेमध्ये ते उपस्थित राहतात, परंतु पुन्हा ते काही पुन्हा फारसं प्रचाराच्या भानगडीमध्ये पडत नाहीत. अशी परिस्थिती sudhakarshrungare यांची लातूरमध्ये झालेली आहे. आणि डॉक्टर shivajikalage यांना लोकांनी पहिल्या दिवसापासून जे उचलून धरलेलं आहे किंवा पहिल्या दिवसापासून त्यांचा टेम्पो प्रचाराचा जो असा उंचीवर जाऊन पोहोचलेला आहे तो कायम टिकवण्यामध्ये यावेळेला लातूरचे नेते आमदार amitdeshmukh, आमदार धीरज देशमुख, माजी आमदार आणि माजी मंत्री दिलीपरावजी देशमुख आणि काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर shivajikalage यांचा प्रचार जो शिगेला नेऊन ठेवलाय तो कायम आहे. म्हणून सहाही विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये आज फक्त shivajikalage याच नावाची चर्चा आहे. एकच फॅक्टर लातूरा डॉक्टर अशा प्रकारचा आता मीम्स सोशल माध्यमातून फिरतायत किंवा अशा पद्धतीची चर्चासुद्धा होते. परंतु sudhakarshrungare विजय होतील असं म्हणण्याची, असं बोलण्याचं धाडससुद्धा आता भारतीय जनता पार्टीच्याच लोकांनी सोडून दिलेलं आहे. आणि सांगितलं असं जातं की भारतीय जनता पार्टीमध्ये जे तीन प्रमुख आमदार आहेत latur latur जिल्ह्यातले, ते या तीन आमदारापैकी दोन आमदारांना ह्यांची उमेदवारीच नको होती, ही उमेदवारी बदलावी पक्षाने अशा प्रकारची या सगळ्या पार्टीच्या आमदारांची इच्छा होती. परंतु devendrafadnavis यांनी हे काही ऐकलं नाही आणि पुन्हा एकदा sudhakarshrungare यांना उमेदवारी दिली. त्याचा फटका आता पक्षालाही सहन करावा लागणार आहे, devendrafadnaviसांनाही सहन करावा लागणार आहे आणि डायरेक्ट मोदी साहेबांचा सुद्धा एक माणूस लातूरच्या हिशोबातला कमीच होणार आहे. त्यात आता वेगळं काही वातावरण उरलं नाही किंवा किंतु परंतुही त्यामध्ये राहिलेला नाही. अथवा आणखी निवडणुकीला चार दिवस पुढे वेळ आहे मतदानाला, या चार दिवसामध्ये वेगळा काही चमत्कार लातूरमध्ये घडेल असं कोणालाही वाटत नाही, तसं ते मला सुद्धा वाटत नाही. कारण sudhakarshrungare हे प्रचारामध्ये खूप मागे पडलेले आहेत. ते सहा विधानसभा मतदारसंघातल्या सहा तालुक्यामध्ये असणाऱ्या मोठ्या गावामध्ये सुद्धा ते आणि त्यांची यंत्रणा पोचू शकलेली नाही. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्तेच खाजगीत नाव वगैरे घेऊ नका, परंतु सांगतात की नाही, आता यावेळी एक वेगळा बदल करण्याचा निर्णय लातूरमध्ये घेण्यात आलेला आहे आणि आता sudhakarshrungare या निवडणुकीमध्ये पराभूत होतील असं भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी किंवा संघाचे पदाधिकारी खाजगीत किंवा आपसात बोलताना आता एकमेकांशी बोलू लागले आहेत. आमच्या पक्षाने काही उमेदवार योग्य दिला नाही, केंद्रामध्ये किंवा संसदेमध्ये एक अभ्यासू माणसाची गरज असते किंवा एका विद्वान माणसाची गरज असते, तिथे sudhakarshrungare यांच्यासारखा माणूस पाठवणं गैर आहे, चुकीचं आहे, अशी चर्चा भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सुरू केलेली आहे. आणि आपण latur जिल्ह्यातल्या काही पत्रकारांचं या संदर्भातलं जर मत ऐकलं तर हे पत्रकार आपल्याला सांगतील किंवा ते आता सांगतायत, त्यांच्या अनेकांच्या यूट्यूब चॅनलवरून वर्तमानपत्रातून लिहित आहेत की भारतीय जनता पार्टीला लातूरात या वेळेला पराभव पत्करावा लागणार आहे आणि त्यामुळे sudhakarshrungare हे स्वतःही अत्यंत उदासपणे मतदारसंघात फिरतायत. त्यांच्यासोबतचे कार्यकर्त्यांची गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जो ताफा असायचा, जी फौज असायची, जो उत्साह असायचा, हा उत्साह, हा कार्यकर्त्यांचा ताफा तो उरला नाही आणि त्याला sudhakarshrungare हेही कारणीभूत आहेत की त्यांनी त्यांना बोलताच येत नाही, म्हणजे दोन चार ओळी लिहून दिलेल्या सुद्धा व्यवस्थित वाचता येत नाहीत. अगदी प्रचाराच्या शुभारंभाच्या सभेमध्ये त्यांनी आपल्याच पक्षाच्या विद्यमान आमदारांना, स्थानिक आमदारांना माजी आमदार म्हटलं, त्याचा रागही त्या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये निर्माण झालेला आहे की हा आमदार या हा खासदार असलेला माणूस, याला साधं आपल्या पक्षाचा आमदार कोण आहे आणि माजी आमदार कोण आहे हे कळत नाही, तर यांच्यासाठी आपण का प्रयत्न करावेत असं वातावरण स्टार्टला निर्माण झालं. आणि आपण हे पाहिलं असेल की ते त्यानंतरची एक दुसरी मोदीजींच्या सभेमध्ये sudhakarshrungare यांना भाषण करण्याची संधी मिळाली आणि त्या भाषणामध्ये तर त्यांनी अगदी आपल्या ज्ञानाचा कळसच चढवला. लातूरमध्ये एक रेल्वे कोच फॅक्टरी सुरू झाली, तिथं काही लोक कामाला लागणार आहेत, सात आठ हजार लोक तिथं कामाला लागतील असा अंदाज आहे, अजून काही त्याचा शुभारंभ झालेला नाही. तर sudhakarshrungare आपल्या भाषणात म्हणतात की latur जिल्ह्यातल्या सत्तर टक्के जनतेला या कारखान्यामध्ये मी रोजगार देणार आहे किंवा या कारखान्यात नोकऱ्या लागणार आहेत, अशी हास्यास्पद विधाने त्यांनी केली. त्यामुळं लोकांच्या मनामध्ये असा व्यक्ती लातूरचा खासदार, ज्या लातूरचं नेतृत्व रुपाताई पाटील निलंगेकरांनी केलं, ज्या लातूरचं नेतृत्व शिवराज पाटील चाकूरकरांनी सात वेळा केलं आणि देशामध्ये त्यांनी नाव मिळवलं, अशा शिक्षणाचं शैक्षणिक हब असलेल्या लातूरमध्ये किंवा ज्ञानाची पंढरी म्हणून ज्याकडे आता बघितलं जातं त्या लातूरचा खासदार sudhakarshrungareसारखा असू नये असा विचार आणि असं मत आता संपूर्ण जिल्ह्यामध्ये झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्याचा फटका उद्या सात मेच्या मतदानाच्या दिवशी लातूरमध्ये sudhakarshrungare यांना होणार आहे आणि काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर shivajikalage या मतदारसंघामधून बाजी मारतील. याबाबतचं भाकी भाकीत म्हणण्यापेक्षा असं स्पष्टपणे म्हणायला निवडणुकीच्या अगोदरच चार पाच दिवस अशा पद्धतीचं भाष्य करण्याची हिंमत अभ्यासकांच्याही मनामध्ये आता झालेली आहे. चित्र स्पष्ट दिसतंय. लातूरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा पराभव होऊ घातलाय आणि हा पराभव स्वीकारल्याची भाषा किंवा हा पराभव स्वीकारल्याची बॉडी लँग्वेज भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची आता दिसत आहे. आणि विजयाच्या उन्मादामध्ये लगेच डॉक्टर काळगे यांचे कार्यकर्ते सुद्धा जाताना दिसत आहेत. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.